लहान मुलं मोबाईल दिल्याशिवाय त्यांना जेवण जायना आणि तरुण पोराला मोबाईल बघितल्याशिवाय संडास व्हायना ही परिस्थिती हो ना. बाथरूम मध्ये मोबाईल आहे, बाथरूम मध्ये, टॉयलेट मध्ये मोबाईल, टॉयलेट मध्ये. अरे किती त्या सवयीनं उच्चांक गाठावा. आणि मग तिथं फोन येणार त्याला, कुणाला त्याला, आणि तिचा येणार आणि ती विचारणार कुठं आहेस. आता काय सांगावं, काय सांगा बरं, सांगावा काय. मग हे काय म्हणतंय किचन किचन मध्ये, तेव्हा का किचन आहे वय. हा अरे सवय इतकी बेकार आहे ना, मेलं तरी सवय जात नाही, मेलं तरी. आमच्यात एक बाबा बिड्या खूप ओढीत होते, ते मरताना सुद्धा असा हात झटकत होते, मरताना सुद्धा. माझे गुरु आहेत, शिक्षक आहेत, दोन वर्ष कोमात होते आणि कोमातून बाहेर आले आल्या त्यांना नर्स दिसली आणि त्या नर्सला काय म्हणले माहिती का, हे तंबाखूची पुडी आहे का त्या बाका का तंबाखूची सवय होती, दोन वर्ष तंबाखू खाल्ली नाही आणि दोन वर्षानं ज्यावेळी ते कोमातून बाहेर आले, पहिलं काय मागितलं, तंबाखू. अरे बायको नाही, लेकरं नाही आणि तंबाखू. व्यसन किती प्यारं झालंय. आणि ही दुर्बुद्धी आहे ना महाराज. कोणाची तरी प्रगती होताना लय कमवा लागला कुणी, लय मोठा झाला, गाडी घेतली, हम्म घर बांधलं, फाईल केली असेल बँकेची, इतके पैसे कुठले त्याच्याकडं, कामून बरं. त्याच्या प्रगतीमध्ये तुम्ही जर आनंद मानत असाल ना, एक दिवस तुमची सुद्धा प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच दुसऱ्याच्या प्रगतीवर जळणार, एक वाक्य घरी घेऊन जा, दुसऱ्याच्या प्रगतीवर जळणारी माणसं कधीच प्रगती करत नाहीत आणि प्रगती करणारी माणसं कधीच कुणावर जळत नाहीत. त्यांना जळाय टाइमच नसतो ना. आणि ही न प्रगती करणारी माणसं बका बका धूर निघणार ह्यांचा, इतकी जळणार. आणि म्हणून लक्षात ठेवा, जळणारा माणूस कधीच मोठा होत नाही. सगळ्यांचं हे ईश्वरा सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर, ही प्रार्थना असू द्या ना तुमच्या घरामध्ये. हम्म बापाच्या जीवावर खायचं, बापाच्या जीवावर मजा मारायची. मी नेहमी सांगत असतो की मोटरसायकल गावात फिरली जाते बघा, प्रत्येक गावातही फटफट फटफट फटफट, ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या गल्लीत, इकून तिकडं तिकून इकडं, चक्रा नकरा चक्रा नकरा चक्रा नकरा, शांत बाय. गाडी कोणाची? बापाची. पेट्रोल बापाचं. कॉलेज पुढून जाईन, शाळे पुढून जाईन, कट मारीन. एक जणांनी मलाच कट मारला असा, दादा पाटील मोटरसायकलवर, मी गाडीत बसलो होतो, जोरात कट मारला आणि पुढे गेलो. त्या गाडीवर असं लिहिलं होतं, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. गाडी अशी जोरात गेली हो कट मारून पुढं, आणि गाडीवर लिहिलं होतं बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. त्यानं दोनदा कट मारला, मला कट मारला, पुढे गेलं, टपरीवर थांबलं, टपरी दोन तीन पुढे घेतल्या, अशा फाडल्या, जणू वाघ फाडलाय, तोंडात टाकल्या. माझी वाट बघत बसलो होतं मी, आलो, माझी गाडी, मी फेटा आणला होता, कीर्तनाला जायचं होतं, माझी गाडी माझी गाडी त्याच्यापासून पुढे गेली. त्यानं परत किक मारली, परत मला ओव्हरटेक केलं. लांब पंचवीस किलोमीटर गेलो, आता दिसनाच गेलो. पंचवीस किलोमीटर गेल्यानंतर पाहिलं तर त्याची गाडी एका खड्ड्यात पडलेली आणि वाघ असा उताना पडलेला. आम्ही दोन चार जणांना उचलला, कोण वाघ, गाडीत टाकला, दवाखान्यात नेला. अर्ध्या तासानं शुद्धीवर आला आणि माझ्याकडे असा बघायला लागला. म्हणलं बघतोस का रागानं, दवाखान्यात आणलं वाघानं. इतकंच असतं ना आपलं, आणि त्याचाच गर्व. हे अरे हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, फार मोठ्या नाही आहेत. मोठे स्वप्न बघा, मोठे स्वप्न पाहिलेला माणूस छोटा राहत नाही, आणि छोटे स्वप्न पाहिले की माणूस कधी मोठा होत नाही. स्वप्न सुद्धा मोठे मोठे पाहिले पाहिजे गड्या. दुश्मन बी माणसाला मोठे मोठे असले पाहिजे. हा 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 ज्या माणसाला स्वतःची किंमत वाढवायची त्यानं गावात जास्त लय बडबड करीत बसायचं नाही, आपोआप किंमत वाढते. कुठे बडबड करीत बसला की त्याला कोणी कुत्रं विचारित नाही मग. हा, आपली किंमत आपल्या हातात आहे. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहेत. तुम्हाला कोणी घडवत नाही, तुम्हाला कोणी बिघडवत नाही. वामनराव पै म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बस बस, काही करू नको गड्या, बस बस. आणि आहे तोपर्यंत हे सगळे हे आता केलो संपलं, काय खरंय. आता समजा मोहन महाराज, आता समजा कीर्तन संपलं आणि आपल्यापैकी काय मला काय म्हणायचं कळलं का? आपल्यापैकी कोणी एखादं आ हा आपल्यापैकी गेलं बा, तुम्ही नाही, मीच गेलो समजा. हा, तुम्हाला कशाला म्हणू, होय लांबून आलोय मी आता. आता कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्या संपल्या कोण मोकळं बोला रे पोराव. कीर्तन संपल्या संपल्या समजा मीच मेलो इथं, कोण मेलं? बोला मोकळ्या मनानं बोला, कोण मेलं? तुम्ही. तेव्हा हा आता कसा मोकळ्या मनाने बोलला तेव्हा का तेव्हा का मांडी घालून बस. हा, मोकळ्या मनानं सांग रे, भिवू नको. मेलंय कोण? हे कोण आहे? समजा मी मरणार नाही, काळजी करू नका मोहन महाराज, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आपलं जातो सुखारूपण, काय नाही. हा, पण उदाहरणार्थ मी मेलो समजा, कोण मेलं? म्हणा म्हणा मोकळ्या म्हणा, कोण मेलं महाराज? पंगत तुमची होती ना? हा, मेले कोण? ते म्हणते जाऊ द्या, कशाला म्हणायचं आता. पोरं कोण मेलं रे? पोरं नाही भेट. कोण मेले?
कोण मेलं रे? तू त्या बाका त्यो लय निडर इकडे, त्याचा लय धडाका माया मारण्यावर. किती वेळ सातवीला आहे ना तू? हाय बारीक दिसतोस रे. नववीला आहे ना? माझी पोरगी सातवीला आहे. आणि मी चांगलं पोरग बघतोय, गोरं गोमटा आतापासूनच. त्या बाका त्या बाका लाज लाता नाही बोलत. हा मी मेल्यावर माझ्या नावानं कोण रडन रे जास्त? नाव काय तुझं बाळा? नाही खालीच बस ना, शाळेतली सवय त्याला उठून बसायची. मी मेल्यावर माझ्या नावानं कोण रडन रे जास्त? तुझं नाव काय? समर्थ. बाळा मी मेल्यावर माझ्या नावानं कोण रडन रे जास्त गावाकडं? बोल ना. बायको. त्या बाका बायको आहे का? कसा सुचलंय त्याला? मला माहित होतं दिवसच बोलणार आहे तो. माझ्यावर चांगलं टेबल. तुम्ही कोणी रडतान का? तुम्ही कुणी रडतान का? खरं सांगा. नाही आता काय करावा? तुम्ही कुणी रडतान का? नाही. खरं खरं सांगितलं. तुम्ही रडतान का वसंत महाराज? होतं म्हणा राव, नका रडू, पण होतं म्हणा. सिद्धेश्वर महाराज नाही नाही, खरं खरं सांगायचं. रडतान का? खरं आहे ना? नाही. तू तो मर. रडतान का? काही संबंधच नाही ना. तुमची माझी आज पहिली भेट आहे, तुम्ही रडायचा काही संबंध? बरं मला पोहोचून येतात तुम्ही कुणीतरी एक दोघ जण गावाकडे येतात ना, का असंच गाडीत कोणतात माझ्या? उलट काय होईल, आमचे बाप्पा काय म्हणते किंवा खोटे महाराज काय म्हणते, आपली काय आता गाडी चालवायची हिंमत नाही, कारण ते माझ्यावर प्रेम करणारे माणसं आहेत, ते ढासा ढासा रडते. हं आता रडू नका लगेच, थांबा जरा. ते रडते मग त्यांना गाडी चालवता यायचं नाही. मग तुमच्यातला कोणीतरी माणसं काय म्हणते, आपल्यातल्या कुणाची तरी गाडी घ्या, दुसऱ्याची गाडी, ठीक आहे ना, इथल्या गावातली गाडी. गाडी आहे तुमच्याकडे सरपंच? हा कोणती आहे? हा टू व्हीलर? नाही मला तिथवर न्यायचं, मडं न्यायचंय म्हणून टू व्हीलर कसं मग आता? नाही फोर व्हीलर असं ना गावात आपल्यापैकी कुणाकडे? इथं जवळ असं ना कोणी? कोण आहेत? आहे ना? कोणती आहे? इको स्पोर्ट आहे ना? बेस्ट. माझं मडं न्यायचं आहे. ओके. माझी गा तुमची गाडी बरोबर आहे आणि माझी बॉडी, यांच्या गाडीत माझी बॉडी. तुम्ही मला तिथं पोहोचून आल्यावर, परत आल्यावर तुम्ही गाडी धुवून घेणार, घेणार का नाही? का? त्यात काय होतं? मड होतं ना कुणाचं? काय कमाल त्या बघा महाराजाचं.
गाडी वॉशिंग सेंटरवर जाऊन तुम्ही धुवून घेणार, कारण महाराजाचं मड होतं त्याच्यात, लक्षात ठेवा. आता शिवचरित्रकार नाही, ट्रेनर नाही, लेखक नाही, अजिबात पदव्या नाहीत. आता फक्त एकच पदवी, बॉडी, विषय संपला. अरे मग सगळी शिल्लक राहते ती एकच पदवी आणि बॉडीसाठी. आणि बोलू का आणखीन, वर्षश्राद्धाच्या कीर्तनात मी नेहमी सांगत असतो, ही बॉडी पण इतकी नश्वर आहे ना, इतकी नश्वर आहे ना, ही बॉडी नीट ठेवण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्याला, चला जाऊ द्या तिकडे आता, तुम्हाला आम्हाला सगळ्याला बॉडी चांगली ठेवण्यासाठी रोज सकाळी चांगला साबण. का बॉडी स्वच्छ ठेवण्यासाठी काय काय लागतं बघा, चांगला साबण, शॅम्पू, हम्म शॅम्पूची पुडी सुद्धा अर्धेच फोडतात लोक, अर्धी हातावर, अर्धी कशासाठी, अर्धी अर्धी उद्या, रुपयाची दोन रुपयाची शॅम्पूची पुडी अर्धी आज लावतोय आणि अर्धी उद्या लावतोय, आणि खांब्या एकदा लागला की सगळा संपून टाकते, तिथं विचार करत नाही. डोक्याला शॅम्पू आहे, अंगाला साबण आहे, हाताला हँडवॉश आहे, तोंडाला फेसवॉश आहे, आणि तरी सुद्धा माणसानं चार दिवस आंघोळ नाही केली तर त्याचा वास येत आहे. हा म्हैस, बैल, गाय, म्हशीनं ब्रश केला का कधी? हम्म म्हशीनं म्हशीनं शॅम्पू लावला का कधी? गाईनं शॅम्पू लावला का कधी? हे फक्त माणसालाच आहे, लक्षात ठेवा. इतके सडके, इतके तुटके आपण, आणि मग तरी सुद्धा हे सगळं केल्यानंतर आपण चांगले दिसतो, नाहीतर काही खरं नाही. मग कशाला याचा धूर आपल्या डोळ्याच्या पटलावर येऊ द्यायचा आहे? आणि मग याला हे सगळं सडकं आहे, तुटकं आहे, जाणार आहे, तर याच्यासाठी काय मागतो? आणि याच्यासाठी माग हे सगळं एकदाच, म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून एकदाच यायचंय ना, आता भगवंताची भक्ती कर. मग मागताना त्याला तुझ्यासाठी नको मागू काही, मागताना त्याच्याकडे त्यालाच माग.
देवापाशी मागे आवडीची भक्ती, देवापाशी मागे आवडीची भक्ती,
देवापाशी मागे आवडीची भक्ती, देवापाशी मागे आवडीची भक्ती,
देवापाशी मागे आवडीची भक्ती, देवापाशी मागे आवडीची भक्ती,
देवासाठी मागे आवडीची भक्ती, देवासाठी मागे आवडीची भक्ती,
विश्वाची प्राप्ती भाव बळे, विश्वाची प्राप्ती भाव बळे, देवापाशी मागे आवडीची भक्ती, देवापाशी मागे आवडीची
विश्वासाची शाबाश शाबाश शाबाश, वा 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 वा.
देवापाशी मागे आवडीची भक्ती, देवापाशी मागे आवडीची भक्ती.
विश्वासाची प्रीती भाव बळे, विश्वासाची प्रीती भाव बळे, देवापाशी मागे आवडीची भक्ती, देवासाठी मागे आवडीची भक्ती, देवासाठी मागे आवडीची भक्ती, देवासाठी मागे आवडीची भक्ती.